काल ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ jayant narlikar यांचं पहाटे पुण्यातील त्यांच्या राहत्या घरात निधन झालं. त्यांच्या निधनानंतर सर्व क्षेत्रांतून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या जाण्याने विज्ञान विश्वावर शोककळा पसरली आहे. पंतप्रधान मोदींनी सुद्धा ट्विट करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे, विज्ञानाला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याच्या पद्धतीमुळे ते प्रत्येकाला आपलेसे वाटायचे. परदेशात शिकून आंतरराष्ट्रीय दर्जाचं संशोधन करून सुद्धा त्यांनी कधीच आपल्या मातृभूमीचा विसर पडू दिला नाही. केम्ब्रिजमध्ये उच्च शिक्षण झाल्यानंतर त्यांनी परत भारतात येऊन भारतीयांना भारतीय भाषेत सोप्या पद्धतीने विज्ञानाचे धडे द्यायला आपल्या लिखाणाच्या माध्यमातून सुरुवात केली. नारळीकरांच्या शहाऐंशी वर्षांच्या आयुष्यात त्यांनी अनेक थिअरी मांडल्या, पण त्यात सगळ्यात जास्त गाजलेला त्यांचा Hoyle Narlikar सिद्धांत हा थेट बिग बँग थिअरीवर आक्षेप घेणारा होता. नेमका तो सिद्धांत काय आहे, तो सिद्धांत बिग बँग थिअरीला कसा विरोध करतो आणि या सिद्धांताचा ऱ्हास कसा झाला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर नारळीकरांनी ज्या बिग बँग थिअरीवर आक्षेप घेतला ती थिअरी नेमकी काय होती ते आधी जाणून घेऊयात. तर या सिद्धांतानुसार सुमारे तेरा पूर्णांक आठ अब्ज वर्षांपूर्वी हे जग आकाराने एका अतिशय छोट्या बिंदूसारखं होतं. या बिंदूचा स्फोट झाला आणि त्यातील सर्व द्रव्य अवकाशात फेकलं गेलं. त्यातूनच मूल कणांची निर्मिती झाली. या स्फोटानंतर बिंदूचे प्रसरण होत गेलं आणि प्रसरणाची प्रक्रिया चालूच राहिली. महास्फोटाच्या सिद्धांतानुसार हे जग प्रसरणशील आहे. एकंदरीतच या बिग बँग थिअरीनुसार जगाची निर्मिती ही एका महास्फोटामुळे झाली आणि नंतरच त्यातून वेगवेगळी खनिजं निघाली. पण जगाच्या निर्मितीचा हा सिद्धांत नारळीकर आणि त्यांचे गुरु हॉयल यांना मान्य नव्हता. त्यांच्या सिद्धांतानुसार जग हे कायमच स्थिर आहे, ते अनंत काळापासून स्थिरच आहे आणि स्थिरच राहील. हॉयल आणि नारळीकरांनी जेव्हा हा सिद्धांत मांडला तेव्हा पूर्ण जगाचं लक्ष या सिद्धांताने वेधून घेतलं होतं. हॉयल आणि नारळीकरांच्या या सिद्धांताबद्दलही विस्तृत जाणून घेऊयात. Hoyle Narlikar सिद्धांताने जगाच्या स्थिर अवस्था सिद्धांताला समर्थन देणारे पुरावे सादर केले. जगाची एक निश्चित सुरुवात आणि कदाचित शेवट सूचित करणाऱ्या महास्फोट सिद्धांताचा उलट स्थिर अवस्था सिद्धांत असं सांगतो की जग हे नेहमीच जसं आहे तसंच आहे आणि पुढेही तसंच राहील. त्याला सुरुवात किंवा शेवट नाही. ते एका वाढत जाणाऱ्या जगाला मान्य करतं. हे जग सतत नवीन पदार्थ तयार करून त्याची घनता स्थिर राखण्यास सक्षम आहे. एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकात महास्फोटाला एक शक्तिशाली आव्हान देणारा स्थिर अवस्था सिद्धांत समोर आला होता. हा सिद्धांत कालांतराने कमी लोकप्रिय झाला. नंतर केम्ब्रिज विद्यापीठाच्या कॅव्हेंडिश प्रयोगशाळेत रेडिओ खगोलशास्त्रज्ञ मार्टिन रायल यांनी बिग बँग थिअरीवर नवीन प्रायोगिक डेटा तयार केला. नारळीकर आणि हॉयल यांनी रायलच्या काही डेटाचा वापर करून हे दाखवलं की त्यांचे निकाल मर्यादित होते आणि बँग सिद्धांताचे निर्णायक पुरावे नव्हते.
दोघांनी पुढे जाऊन हा सिद्धांत अजूनही विकसित केला आणि प्रसिद्ध होयल नारळीकर सिद्धांत तयार झाला, ज्याने अल्बर्ट आईन्स्टाईनच्या सामान्य सापेक्षतेत बदल केला आणि गुरुत्वाकर्षणासाठी पर्यायी यंत्रणा प्रस्थापित केली. यातील महत्वाची कल्पना अशी होती की अंतराळाचा काळ कोणत्याही प्रकारे ताणला गेला किंवा आकुंचन पावला तरीही गुरुत्वाकर्षण सारखंच वर्तन करतं. नारळीकरांनी या सिद्धांतासाठी गणिताच्या कठोर चौकटी तयार केल्या. होयल नारळीकर सिद्धांताने विशेषतः स्थिर अवस्था संकल्पनेला समर्थन दिलं आणि जगात नवीन पदार्थाची सतत निर्मिती करण्यास परवानगी दिली, जी त्या संकल्पनेचा एक महत्वाचा भाग आहे. नारळीकर यांनी त्यांचं आत्मचरित्र माय टेल ऑफ फोर सिटीज मध्ये विश्वाचा विस्तार स्थिरपणे कसा होत आहे हे स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर जग त्याची घनता स्थिर सुद्धा ठेवत आहे हे सुद्धा सांगितले. आता हे तुम्हाला जरा किचकट वाटत असेल, पण हाच स्थिर अवस्था सिद्धांत नारळीकरांनी सोप्या भाषेतही सांगितला. आपण तेही पाहूयात. नारळीकर लिहितात की ही संकल्पना चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी एका बँकेत गुंतवलेल्या भांडवलाचा विचार करा, जी चक्रवाढ व्याजाचा निश्चित दर देते. म्हणजेच जमा झालेले व्याज सतत भांडवलात जोडले जाते, जे व्याजासोबत वाढते. चक्रवाढ व्याजासह भांडवलाप्रमाणे विश्वाचा विस्तार होतो, तथापि स्थिर अवस्था नावाप्रमाणे स्थिर आहे. या सिद्धांतासाठी हॉयल आणि नारळीकरांनी प्रचंड मेहनत घेतली होती. त्यांच्या या सिद्धांतामुळे त्यांना जगभरात ओळख मिळाली होती. पण दुर्दैवानं या सिद्धांताचा काही काळानंतर ऱ्हास झाला. त्याचं कारण असं होतं की ज्या बिग बँग थिअरीला त्यांनी आव्हान दिलं होतं त्या बिग बँग मॉडेलला चांगल्या प्रकारे बसणारे नवीन निरीक्षणं समोर आली. या निरीक्षणांनी स्थिर स्थिती सिद्धांताला आव्हानं दिली. नारळीकर यांनी बिग बँगच्या बाजूने वाढत्या पुराव्यांची कबुली दिली, पण ते असंही म्हणाले की पुरावे अजूनही स्पष्ट नाही आणि आव्हानासाठी खुले असलेल्या अनेक अप्रमाणित गृहीतकांवर ते आधारित आहेत. दुसऱ्या सिद्धांताच्या निरीक्षणांनाही योग्य तो सन्मान नारळीकरांनी दिला. या आणि यासारख्या अनेक सिद्धांतासोबतच नारळीकरांनी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांत काम केले, जे आजच्या पिढीला आदर्श ठरतं. नारळीकरांच्या निधनानंतर फक्त विज्ञानच नाही तर सर्व क्षेत्रात एक पोकळी निर्माण झाली आहे. डॉक्टर नारळीकरांच्या स्मृतीला आम्ही विनम्र अभिवादन करतो.